सद्गुरू आश्रमशाळेचा दिंडी सोहळा ठरला लक्षवेधी. रिंगण सोहळ्याने फेडले डोळ्यांचे पारणे. टाळ मृदुंगाचा गजर, विठ्ठल नामाचा जयघोष करत लेझिमची साथ आणि सुरेल आवाजात गायली जाणारी भक्तिगीते यामुळे संपूर्ण इस्लामपूर शहर आज ज्ञानोबा तुकोबाच्या जल्लोषात भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले. निमित्त होतं सद्गुरू आश्रमशाळेचं बाळगोपाळ यांनी काढलेल्या दिंडी सोहळ्याचं. महाराष्ट्राला थोर संतांची परंपरा लाभलेली आहे. शेकडो वर्षापासून महाराष्ट्राला लाभलेली वारीची परंपरा आणि संस्कृती म्हणजे महाराष्ट्राचा अभिमान आहे. हा अभिमान कायम राहावा आणि महाराष्ट्राची संस्कृती विद्यार्थ्यांना कळावी या उद्देशाने येथील सद्गुरू आश्रमशाळेत आषाढी एकादशीचे औचित्य साधून आज दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. शाळेच्या प्रांगणापासून इस्लामपूर शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेली ही दिंडी पाहण्यासाठी अनेक नागरिकांनी गर्दी केली. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माईसह अनेक वारकऱ्यांच्या वेशभूषा करून आपल्या संस्कृतीचं दर्शन घडवलं. अनेकांनी विठ्ठलाचे दर्शन घेत विद्यार्थ्यांच्या या शिस्तबद्ध दिंडीचे कौतुक केलं. शाळेच्या मैदानावर आयोजित रिंगण सोहळा अनेकांच्या डोळ्यांचे पारणे फेडून गेला. समता, बंधुभाव, शिस्त ही मूल्य कायमस्वरूपी या दिंडीमुळे रुजली जातील अशी प्रतिक्रिया यावेळी पालक विद्यार्थ्यांनी आज व्यक्त केल्या. माऊली माऊलीच्या गजराने संपूर्ण शालेय परिसर तसेच इस्लामपूर शहर दुमदुमून गेले. विद्यार्थी तसेच शिक्षकांनी धारण केलेल्या वारकऱ्यांची वेशभूषा यावेळी लक्षवेधी ठरली होती.
आज आमच्या सद्गुरू माध्यमिक प्राथमिक आश्रमशाळेमध्ये बाल दिंडीचं आयोजन केलं होतं. या दिंडीमध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी जल्लोषामध्ये सहभाग घेतला. त्याचबरोबर सर्व नागरिकही मोठ्या संख्येने या दिंडीमध्ये उपस्थित झाले होते. महाराष्ट्राची वारकरी परंपरा आमच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या कृतीतून सादर केली आणि यातून त्यांच्या सांस्कृतिक वारशाची जोपासना केलेली दिसून आली.
आपल्या सद्गुरू आश्रमशाळेमध्ये आज मोठ्या उत्साहात मुलांच्या, त्याचबरोबर सर्व शिक्षक पालकांच्या मदतीनं एक मोठ्या उत्साहानं आज या ठिकाणी दिंडी सोहळा पार पडला. खूप खूप सर्वांचे अभिनंदन आणि सर्वांना आषाढी वारीच्या शुभेच्छा.
Bureau report, SBN Marathi.